नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत, अतिशय महत्त्वाची, आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सवरून ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, आपली मुलं, आपली आपला मुलगा, आपली मुलगी आप, आप अभ्यासामध्ये खूप प्रगती करावी, शिकून तिनं खूप मोठं व्हावं असं आपल्या इच्छा असतात प्रत्येकाच्या, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या सगळ्या पालकांच्या इच्छा असतात. बघा, तुमची मुलगी जर अभ्यासामध्ये खूप वीक असेल, केलेला अभ्यास म्हणजे मुलगा मुलगी केलेला अभ्यास तिच्या लक्षात राहत नसेल किंवा अभ्यासासाठी खूप दमवत असेल किंवा अभ्यासच करत नसेल, तर ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. बघा, बरे आपल्या पालकांच्या अनेक इच्छा असतात की माझी शि मुलगी शिकून खूप मोठी व्हावी, तिला चांगल्या पगाराची नोकरी मिळावी, चांगलं पद तिला मिळावं, मोठी अधिकारी व्हावी, अशा आपण बऱ्याच मोठ्या मोठ्या अपेक्षा आपल्या मुलांच्याकडून ठेवत असतो. आणि त्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी किंवा त्यांचं लाईफ चांगलं होण्यासाठी आपण त्यांना चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन करत असतो किंवा म्हणजे मोठ्या मोठ्या मोठे म्हणजे बरेच पैसे खर्च करून आपण त्यांना चांगल्या ट्युशनमध्ये ट्युशनला घालत असतो. तरीसुद्धा एवढं करूनसुद्धा जर आपली मुलं अभ्यासच करत नसतील किंवा जरी अभ्यास करत असले तरी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, परीक्षेमध्ये खूप कमी मार्क्स त्यांना येत असतील, तर ही सेवा जी आहे ती तुम्ही नक्की करून बघा. बघा, दहावी असेल, बारावी असेल, पहिली ते कोणत्याही वयोगटातील शिक्षण घेणाऱ्यांच्यासाठी ही सेवा जी आहे अतिशय प्रभावशाली आहे. तर बघा, ताई मग आमचा मुलगा सातवीला आहे, करू शकतो का? आमची मुलगी नववीला आहे. हो, तुमची मुलगा मुलगी कितवीतही शिकत असू दे, पहिलीपासून ते अगदी कोणत्याही वयोगटातील शिक्षण घेणाऱ्यांसाठी, इवन तुम्ही जर M P S C U P S सीची परीक्षा देत असाल, एक वेळा दोन वेळा जर फेल झालेला असाल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमचा केलेला अभ्यास लक्षात राहील, महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील आणि म्हणतो ना की सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. बघा, हल्ली आपण अनेक परीक्षा देत असतो की एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, नेट सेट अशा जरी परीक्षा तुम्ही देत असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी ही सेवा खूप अतिशय प्रभावशाली आहे. तर आता सेवा म्हणजे काय आहे? बघा, आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या लाईफमध्ये शास्त्रांना खूप महत्त्व आहे. आप म्हणजे धर्मशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल किंवा त्याचप्रमाणे अंकशास्त्र, अंकशास्त्राला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये किंवा लाईफमध्ये खूप महत्त्व आहे. तर हे जे काही अंक असतात, विशेष प्रकारचे अंक, तर त्या अंकांचा प्रभावसुद्धा आपल्या आयुष्यावरती पडत असतो. केंद्रामध्ये बरेच प्रकारचे यंत्र आपल्याला मिळतात ज्याच्यावरती वेग विशिष्ट असे अंक असतात. तर हे अंकशास्त्रसुद्धा आपल्या आयुष्यावर खूप प्रभाव पाडत असतं किंवा खूप म्हणतो ना की त्या त्याच्यावरती एखादी से त्या यंत्रा त्या यंत्रावरती एखादी सेवा करून ते यंत्र जर सिद्ध केलं आणि ते यंत्र आपल्या जवळ बाळगलं तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट येत असतात त्या संकटांना ते यंत्र जे आहे ते दूर ठेवत असतं. तर अशाच प्रकारे बघा, केंद्रामध्ये बरेच प्रकारचे यंत्र मिळत असतात. वाहन यंत्र, सौख्य यंत्र, पुत्रप्राप्ती यंत्र किंवा संरक्षण यंत्र, बरेच बरेच यंत्र मिळत असतात. त्याच प्रकारे शिक्षणासाठी असे एक प प्रभावशाली यंत्र किंवा पवित्र यंत्र, शिक्षण विद्यादाता यंत्र म्हणून हे यंत्र ओळखलं जातं. तुम्ही केंद्रामध्ये जर गेला तर नक्की तुम्ही हे न यंत्र मागवू शकता, म्हणजे घेऊ शकता. जर केंद्रामध्ये सॉरी केंद्र जर तुमच्या घराजवळ नसेल किंवा गावात नसेल तर तुम्ही हे यंत्र जे आहे ते तुम्ही घरी देखील बनवू शकता. आता घरी कसं बनवायचं, जर केंद्र तुमच्या घराजवळ नसेल तर तुम्ही घरी देखील बनवू शकता. तर कसं बनवायचं तेही सांगणार आहे. आणि जर डायरेक्ट तुम्ही केंद्र तुमच्या घराजवळ असेल तर केंद्रातून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. तर आता दोन्ही प्रकारे मी सांगणार आहे. तर बघा, असे प्रॉब्लेम्स अभ्यासाविषयी जर तुमचे प्रॉब्लेम असतील तर तर तुम्ही हे यंत्र जे आहे ते तुमच्या जवळ बाळगायचं आहे, कायम सोबत तुमच्या जवळ बाळगायचं आहे. याला नियम अटी काही नाहीत. आम्ही मांसाहार खेळात खा करतो मग ते जवळ बाळगलं तर चालतं का, तर असं म्हणजे म्हणजे नियम अटी वगैरे काही नाही. चोवीस तास तुमच्या सोबत असावं हे यंत्र. हे यंत्र जर तुमच्या सोबत असेल तर नक्कीच तुम्ही केलेला अभ्यास तुमच्या लक्षात राहील, तुमच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स येतील. पण आता यंत्र जवळ बाळगलं आहे म्हणजे अभ्यासच करायचा नाही असं नाही, अभ्याससुद्धा केला पाहिजे, पण तो केलेला अभ्यास आपल्या लक्षात राहतो, आपली स्मरणशक्ती चांगली राह राहते, त्याचसोबत आपला बुद्ध्यांक जो आहे तो वाढतो, आपली बुद्धी तल्लख होते. यासाठी हे यंत्र जे आहे ते प्रभावी आहे. तर आता काय करायचं बघा, हे यंत्र तर हे अशा प्रकारचं हे यंत्र आहे. इथे वर विद्यादाता यंत्र असं तुम्हाला लिहायचं आहे. आता सगळ्यात पहिले ह्याच आता हे यंत्र सिद्ध कसं होतं, किती दिवस ह्याच्यावरती सेवा करायची असते हे सुद्धा सगळं सांगणार आहे. त्यामुळे आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, सेवा कोण करू शकतं, पालकांनी देखील ही सेवा करू शकता. तुम्ही तुमच्या मुलांसाठी ही सेवा करू शकता, स्वतः त्या विद्यार्थ्याने देखील ही सेवा करू शकता, कोणीही कोणासाठी ही सेवा करू शकतं. तर आता जर तुमची मुलं खूपच लहान असतील, शाळेत जात असतील किंवा त्यांना हे जमत नसेल, म्हणजे ही सेवा करायला नाही जमली, तर पालकांनी देखील ही सेवा केली तरी चालेल. M P S C, U P S C G परीक्षा देतात त्यांनी स्वतः ही सेवा करावी, स्वतः सेवा करून हे यंत्र जवळ बाळगावं. तर आता काय करायचं बघा, असा पांढरा शुभ्र कागद तुम्हाला घ्यायचा आहे. पांढरा शुभ्र कागद, त्याच्यावरती एकही लाईन नसावी, एकही रेष ओढलेली नसावी. अशा प्रकारे मी जसं दाखवलेलं आहे तशा प्रकारे तुम्हाला एक पांढरा शुभ्र कागद घ्यायचा आहे, त्याच्यावरती हे असं यंत्र काढायचं आहे. आता हे यंत्र जे आहे ते साईडला मी देते तुम्हाला. तर असे चौकोन काढून तुम्हाला हे यंत्र तयार करून घ्यायचं आहे. आता हे बघा प्रत्येक ठिकाणी आता हे यंत्र जे आहे वर लिहायचं विद्यादाता यंत्र आणि इथे जे काही अंक आहेत ते अंक आपल्याला व्यवस्थित चौकोन आखून हे यंत्र काढायचं आहे. इकडे श्री आहे, इकडे म्हणजे चारी बाजूला ओम आहे, इकडे ऐम श्रीम ह्रीम आणि क्लीम अशा प्रकारे हे चिन्ह आहेत, म्हणजे ही शुभ चिन्ह आहेत, त्याचबरोबर हे अंक आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे. आता यंत्र जे आहे ते तुम्ही साईटला बघून काढू शकता, मी साईटला सुद्धा देते. आता हे यंत्र सिद्ध कसं करायचं किंवा किती दिवस करायचं, बघा अठ्ठावीस दिवस याच्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे. आता अठ्ठावीस दिवस हे यंत्र पहिल्या कोणत्याही दिवसापासून तुम्ही करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला त्या दिवशीपासून ह्या सेवेला चालू करू शकता तुम्ही, काही हरकत नाही. तर आता अशा प्रकारे तुम्ही हे यंत्र घेतलं तर आता हे यंत्र तुम्हाला हातात घ्यायचं आहे. तर अठ्ठावीस दिवस कोणकोणत्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत बघा. त्यानंतर सेवा करून झाल्यानंतर अठ्ठावीस दिवसानंतर तुम्हाला ह्या यंत्राचं म्हणजे ह्या कागदाचं काय करायचं आहे ते सुद्धा सांगते. तर बघा सगळ्यात पहिले कोणत्याही दिवसापासून तुम्ही करू शकता. देवघरापुढे बसायचं, महाराजांचं अधिष्ठान घरामध्ये आपल्या असतंच, तर स्वामींच्या फोटोसमोर मूर्तीसमोर बसायचं. कधीही तुम्ही सेवा करू शकता दिवसभरामध्ये. तर सेवे सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. सलग अठ्ठावीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता बघा एखाद्या वेळेस मासिक धर्म सुतक विटाळ असं काही आलं तर ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू परत पहिल्यापासून ही सेवा करायची आहे. मध्येच जर खंड पडला तर परत पहिल्यापासून तुम्ही अठ्ठावीस दिवस ही सेवा करू शकता. तर आता असे काही जास्त नियम अटी नाही आहेत किंवा ज्यावेळी आपण यंत्र जवळ बाळगतो त्यावेळीसुद्धा ताई आम्ही मग आम्ही मांसाहार करतो, मग हे ब जवळ बाळगलं तर चालेल का? हो, काही नाही, फक्त आपल्याला हे यंत्र जवळ बाळगायचं आहे. तर आता बघा याच्यावरती सेवा काय करायची, तर हे यंत्र रोज तुम्हाला हातात घ्यायचं. पहिल्यांदा याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. हे यंत्र तुम्ही तयार केलं, आता तयार केल्यानंतर एक छोटासा पाट घ्यायचा. पाट घेतल्यानंतर ते यंत्र तिथे ठेवायचं, त्याची पंचोपचार पद्धतीने हळद कुंकू अक्षता फूल ह धूप दीप अगरबत्ती वाहून या यंत्राची पूजा करायची, म्हणजे या कागदाची पूजा करायची. तर आणि त्यानंतर पहिल्या पहिल्या दिवशी जशी तुम्ही सेवा करताय तसंच अठ्ठावीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची. अशा प्रकारे यंत्र तुम्हाला हातात घ्यायचं आहे. हातात घेऊन हातात घेतल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला सरस्वती मातेला, महाराजांना म्हणजे स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे यंत्र माझ्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी, त्याचबरोबर परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी, माझी बुद्धी, मी कष्ट करायला तयार आहे, मी अभ्यास करायला तयार आहे, पण केलेला अभ्यास माझ्या लक्षात राहावा किंवा माझी स्मरणशक्ती तल्लख व्हावी, बुद्धी चांगली व्हावी, यासाठी हे यंत्र जवळ बाळगत आहे आणि याचा प्रभाव माझ्या आयुष्यावर चांगला पडू दे, माझ्या अभ्यासावर या चांगला अभ्यास माझ्या हातून होऊ दे, परिणाम म्हणजे शिक्षणात प्रगती होऊ दे, अशा प्रकारे महाराजांना आणि सरस्वती मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर प्रार्थना करून झाल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला हे जे काही मंत्र सांगणार आहे ते कमीत कमी पाच मिनटं तुम्हाला म्हणायचे आहेत. पाच मिनटं किंवा एक एक माळ म्हणू शकता, पण जास्त तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त घड्याळ लावून पाच पाच मिनटं प्रत्येक मंत्र पाच पाच मिनटं म्हणायचं आहे. सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे पाच मिनटं. त्यानंतर सूर्यमंत्र जो आहे, आणि हे सगळे यंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत, तर सूर्यमंत्र पाच मिनटं म्हणायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्र पाच मिनटं म्हणायचा आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ मंत्र पाच मिनटं, सूर्यमंत्र मंत्र पाच मिनटं, त्यानंतर गायत्री मंत्र पाच मिनटं. किंवा तुम्ही ह्या तिन्ही मंत्रांची एक एक माळ जर जपली तर अतिशय उत्तम. एक एक माळ जपलं तर खूपच चांगलं आहे. वेळ नसेल तर पाच पाच मिनटं प्रत्येकी मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. बघा, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा आणि प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जे आहे ते तुम्हाला अठ्ठावीस वेळा म्हणायचं आहे. तर अठ्ठावीस वेळा, आज अगदी जास्त काही मोठं नाही आहे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, अगदी अर्ध्या पानाचं आहे, पण ते तुम्हाला अठ्ठावीस वेळेला म्हणायचं आहे. आता प्रज्ञा विवर्धन स्तोत्रसुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. खूप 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 प्रभावशाली स्तोत्र आहे. बघा, मी सुद्धा या स्तोत्राची सेवा करते. आता प्रेग्नन्सीमध्ये आप म्हणजे बघा, कधीकधी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे बाळ गर्भामध्ये असल्यानंतर सुद्धा याची सेवा जी आहे ते अतिशय प्रभावशाली असते. प्रबलच्या वेळेला पण मी ही सेवा केली होती. रोज मी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणायचे. आ ह्या वेळेला पण, म्हणजे आत्ता सध्या प्रेग्नन्सी आहे तर आत्तासुद्धा मी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र रोज म्हणते. याच्यामुळे आपल्या गर्भावरती चांगला परिणाम होतो. आपलं म्हणजे शिशु जे बाळ जे आहे त्याची म्हणजे बो बोलणं जे आहे ते सुधारतं, त्याची बुद्धी जी आहे ती तल्लख होते. अशा प्रकारे हे स्तोत्र जे आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. म्हणून ही सेवा जी आहे ती मी आत्तासुद्धा करत आहे प्रेग्नन्सीमध्ये. तर तुम्हाला परत एकदा मी सेवा सांगते. हे यंत्र जे आहे ते हातात धरायचं. त्यानंतर पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ मंत्र पाच मिनटं किंवा एक माळ, गायत्री मंत्र एक माळ किंवा सूर्य सॉरी सूर्यमंत्र एक माळ, हे तिन्ही मंत्र जे आहेत ते एक एक माळ किंवा पाच मिनटं तुमच्या हिशोबाने तुम्ही म्हणजे वेळ असेल तर एक एक माळ, नसेल तर पाच पाच मिनटं घड्याळ लावून करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जे आहे ते अठ्ठावीस वेळेलाच म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळा म्हणू का, दोन वेळा म्हणू का, नाही, अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा तुम्हाला हे म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अठ्ठावीस दिवस ही सेवा करायची आहे. अठ्ठावीस दिवसांनी हे यंत्र जे आहे ते सिद्ध होतं. आणि त्यानंतर आता यंत्र काय करायचं अठ्ठावीसाव्या दिवशी, आता रोज ही से ही सेवा केली, आता रोज तुम्ही हे यंत्र जे आहे ते देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही स्वतःजवळ जरी ठेवलं तरी चालेल, पण देवघरापुढे ठेवायचं.
परत दुसऱ्या दिवशी हळद कुंकू वगैरे व्हायचं, त्यानंतर हातामध्ये घ्यायचं आणि परत सेवा करायची. तिसऱ्या दिवशी पण तसंच करायचं. आणि जर तुम्ही देवघरामध्ये नसाल ठेवणार तर तुम्ही स्वतःजवळ देखील हे ठेवू शकता, जसं तुम्ही खिशात ठेवू शकता किंवा पाकिटात ठेवू शकता, स्कूल बॅगमध्ये ठेवू शकता. आणि रोज तुम्हाला ते काढायचं आहे, सेवा करायची आणि परत ठेवून द्यायचं. अशा प्रकारे अठ्ठावीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता अठ्ठावीस दिवसानंतर सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे यंत्र जे आहे ते एका ताईतामध्ये बांधायचं आहे किंवा म्हणजे गळ्यात धारण करायचं आहे. आता ताईत जे असतं ते आपल्या कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळतं, छोटंसं, अगदी छोटंसं असतं. तर त्या ताईतामध्ये तुम्हाला हे यंत्र बसवायचं आहे. अगदी घडी व्यवस्थित बारीक घडी घालून तुम्हाला हे यंत्र जे आहे ते त्या ताईतामध्ये बसवायचं आहे आणि ते यंत्र जे आहे तुम्हाला गळ्यामध्ये धारण करायचं आहे. म्हणजे तुमच्या मुलाच्या मुलीच्या तुम्ही कुणासाठी ही सेवा केला आहे त्याच्या गळ्यामध्येही हे यंत्र जे आहे ते धारण करायचं आहे, सॉरी बांधायचं आहे. बांधत असताना दोरा जो आहे तो लाल कलरचा किंवा पंचरंगी दोराच हवा, काळ्या दोऱ्यामध्ये अजिबात बांधायचं नाही. पंचरंगी किंवा लाल दोरा घ्यायचा, त्यामध्ये ताईत घालायचा, त्या ताईतामध्ये हे यंत्र बसवायचं, घडी घालून व्यवस्थित. पण घेताना जरा तुम्ही छोटासाच कागद घ्या, कारण जे ताईत असतं ते खूप छोटं असतं, त्यामध्ये आपली ही कागदाची घडी व्यवस्थित बसली पाहिजे. त्याच्यामुळे घेताना कागद थोडासा छोटा घ्या, जेणेकरून ते यंत्र जे आहे ते आपलं ताईतामध्ये व्यवस्थित बसेल. आणि ते बसवून झाल्यानंतर ताईत पॅक करायचं आहे आणि तुमच्या म्हणजे मुलाच्या मुलीच्या गळ्यामध्ये बांधायचं आहे. ही सेवा किंवा हे यंत्र जर तुम्ही जवळ बाळगाल तर नक्कीच तुमच्या मुलाच्या अभ्यासामध्ये शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का प्रगती होईल, यात काही शंका नाही. तर तुम्ही एम पी एस सी परीक्षा द्या, यू पी एस सी द्या, नेट सेट किंवा अजूनही कोणत्या वरच्या लेवलच्या परीक्षा द्या, किंवा पहिलीपासून अगदी दहावी बारावी बी कॉम एम कॉम कोणतीही परीक्षा देत असाल, शून्य ते प पहिली ते अगदी कोणत्याही वयोगटातील मुलांसाठी हे यंत्र जे आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे शिक्षणासाठीच आहे, विद्यादाता यंत्र असं याला यंत्राला म्हणलं म्हणलं जातं. तर हे यंत्र अशा प्रकारे सिद्ध करून तुम्हाला तुमच्या जवळ बाळगायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही सेवासुद्धा करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.